नमस्कार मित्रांनो, अर्थसंकल्पनात मोठ्या घोषणा जाणून घेऊया कुणाला मिळणार या योजनेचा लाभ. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महायुतीचं सरकारनं आज बजेट मांडलं. महिला आणि तरुणांसाठी खास घोषणा करण्यात आल्या आहेत, कारण मोफत आणि फ्रीच्या योजनेची घोषणा अर्थमंत्री अजित पवारांनी केली आहे. कोणत्या वर्गासाठी काय घोषणा केली आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. निवडणुकीच्या आधी महायुती सरकारनं मांडलेले बजेटमध्ये महिला आणि तरुणांवर खास नजर ठेवली, कारण मोफत आणि फ्रीच्या योजनेची घोषणा अर्थमंत्री अजित पवारांनी केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पुढच्या महिन्यापासून 21 ते 60 वयोगटातील महिलांना महिन्याला 1,500 रुपये देण्याची घोषणा झाली आहे. दुसरी महत्त्वाची घोषणा ही सिलेंडरच्या बाबतीत झाली आहे. पात्र कुटुंबांना वर्षाला 3 सिलेंडर मोफत मिळणार आहेत. आता 1,500 रुपये आणि 3 सिलेंडरसाठी पात्र म्हणजेच कोण, तर गरीब महिला आणि कुटुंब, अर्थात पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारक, मध्यमवर्गीय, नोकरदार महिला, इन्कम टॅक्स भरणाऱ्या महिला, स्वतःची गाडी असणाऱ्या महिलांना 1,500 रुपये आणि 3 सिलेंडर मोफत मिळणार आहे. अर्थात पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारक, मध्यमवर्गीय, नोकरदार महिला, इन्कम टॅक्स भरणाऱ्या महिला, स्वतःची गाडी असणाऱ्या महिलांना 1,500 रुपये आणि 3 सिलेंडर मोफत मिळणार नाही. मध्य प्रदेशात लाडकी बहीण योजनेचा फायदा भाजपाला विधानसभेच्या निवडणुकीत झाला. तोच पॅटर्न भाजपाने महाराष्ट्रात राबवल्याचं दिसतंय. लेक लाडकी योजनेअंतर्गत 21 ते 60 वर्षातील महिलांना महिन्याला 1,500 रुपये देण्यासाठी 46,000 कोटीची निधी तरतूद करण्यात आली. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 52,16,000 कुटुंबांना 3 गॅस सिलेंडर मोफत मिळेल. सामूहिक विवाहातील मुलींना देण्यात येणार अनुदान 10,000वरून 25,000 करण्यात आलं आहे. 8 लाखाचं वार्षिक उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील मुलांचं मेडिकल, इंजिनियर, कृषी विभाग अभ्यासक्रम मोफत होणार आहे. 2023 ते 24 पासून लेक लाडकी योजनेअंतर्गत मुलींच्या जन्मापासून 18 वर्षाची होईपर्यंत 1 लाख रुपये टप्प्याटप्प्याने मिळणार आहे. Maharashtra सर्व उपजिल्हा सरकारी रुग्णालयात स्तन, गर्भाशय कॅन्सरची तपासणी सुद्धा होणार आहे. सरकारनं शेतकऱ्याची शेती पंपाचं वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतला. 7.5 हाऊस पंपापर्यंत मोटर चालवणाऱ्या शेतकऱ्यांचं वीज पंपाचं बिल माफ होणार आहे. दिवसा खंडित वीज पुरवठ्यासाठी निधी देणार आहेत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 350 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे 851 कोटी 66 लाखांचं अनुदान असेल. कापूस, सोयाबीन शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5,000 रुपयांचं सहस्य करणार. गायचे दुधासाठी शेतकऱ्यांना जुलैपासून 5 रुपये अनुदान सुरू राहणार आहे. बेरोजगार तरुणांसाठी महायुती सरकारनं दर महिन्याला 10,000ची योजना आणली. मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेअंतर्गत दरवर्षी 10 लाख अप्रेंटिसशिप करणाऱ्या तरुण तरुणींना प्रत्येकी 10,000 मिळणार आहेत. लोकसभेत महायुतीला मोठा झटका बसला आणि महाविकास आघाडीचे 30 खासदार निवडून आले. त्यामुळे ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी घोषणाचा पाऊस पाडल्याची टीका विरोधकांनी केली. पण निवडणुकाचा काही तर निर्धाराचाच अर्थसंकल्प असल्याचं फडणवीस म्हणाले. सरकारनं अतिरिक्त अर्थसंकल्पनात महिला, शेतकरी आणि तरुणांकडेही खास लक्ष दिलं. अर्थात मतांची पेरणी स्पष्टपणे आहे. फैसला तर ऑक्टोबरच्या निवडणुकीत होईल असं ते म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं अर्थसंकल्पनाबाबत हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि नेक्स्ट व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.